जेवाय म्हणजे लिंबू नाही तर लिंबू नाही
आयफोन शिवाय आहे का?
त्याला हे आणलं तू सोडून आणली का?
नादच.
त्यांना तेच म्हणलं आपलं चुकून पण बघा, सगळं काढलंय, सगळं झालंय. बांधा की तर. होय काका, तू पाहिजे का बैलगाडी बैलगाडीला?
अरे उठ्या चाललंय कुठलं, तू घेतोय कुठलं?
इथं नोट इकडे तिकडे दे.
जरा बांधा मग, कशाला जाय वरच्या मग नाही म्हणतात म्हटलं ते.
निघतो.
सोन्या.
तुला नाही पण तुझ्या हातनं माझ्या बिजा त्यांच्या बिजा मला त्याचं बी वाटतं बाकी.
बस एवढा पैसा.
बस की एवढी.
हा? बस एवढी.
बस की.
अजून एक चिरा पाहिजे.
अरे हो म्हणलं काय
त्यांना बरोबर बांधलं. ही असली कामं वैभ्याकडे चांगली जमतात.
कोण?
हो, कोणाचा मामा आहे वैभव? घंटे कांदा काय गळ्यात? अरे ह्यानं बैलगाडी आणल्या, बैल सोडायला.
बैल नको सोडू, गाडी कुठे सोडायची?
गाडी माझी मला मागणं जास्त झालं.
गाडी कुठे सोडणार? तो बैल तसा घराकडे जाऊ दे, नाही एवढे माणसं बघितली ना तो थांबायचं बी नाही. लय उशीर.
कुठला?
तो वाळका.
होय.
हो बघा आता त्याला एवढी जरी दिसलो ना तर तो थांबणारच नाही. हो पलीकडचा
जय असेल.
आलाय बाबा बेटा.
हवालदार बोलतो.
कासर तोडू नका रे.
म्हणलं बाजूला
ए, तुमचं बी कासर नीट बघा, तोडवू नका. काय तुझे तुझे आपलं बघ, तू बघ
बावड्या बाय का.
पाणी मग काय
तुला लागतील आता की नको माझा
बरोबर दे पांढरी वाटवाले तुम्ही जाईल.
पाणी निघत नाही तर.
बट्ट्या दे.
ढकलून द्यायला लागते.
दे बट्टीला एवढा काय देत होणार आहे?
तर मी मग घातले कपडे.
तू टाक करताय.
निघतेला अजून ह्याच्यावर कुठेतरी.
नाही निघणार आहे. शेवटचा दिवस आहे.
आमचा दादा बघते वाकून खाली.
नोन्या चौदर.
कळत नाही हा
असं फिरवतो, असं फिरवा माघारी म्हणजे तिकडे तसं उभा करा.
एवढं मागं
तिकडे ऑन करायचं वरती.
हे पुढे जवळ धर.
आता काढा काय काढायचं तुम्हाला. पाणी होत करते, पाणी होत तुझ्यात.
पैसे का बरोबर 3 जणांनी मोजले.
नाही द्या.
ज्या चालतं माघारी ते हजार 2000.
तिथं कोणी त्यांना कुठं बघ मोठं मोठं बघ. बरं राजा पुढे.
शेपूट राहिले रे राजा. शेपूट करून जाऊ.
ए करते नको टाकू दे गुलाल वरले.
टाकून दे.
चिखल होती सगळा बळ. नको नको, कॅन्सल. तोंडाला पण नको लावायला.
गबस आता काय लावू बी नको, तू लावला कपाळा लागला तर गबस आता.
हरा घालायचा आहे, हरा गाडीतलं.
तुला पण वाटला का?
राजाला बघितलं आमच्या.
हा,
या कपाळावर बरोबर
बाकी नाही एखाद्या अगं बसा. राजाचा माझंच कडे.
या साईडला राहिलं शिंगाच्याकडे. या साईडला शिंगा, कानाच्या शिंगाच्या मध्ये राहिलं.
हो, पाठव. ते तुम्ही जरा.
तोडाय घातली ते हार.
त्यांनी हार असं दाखवत नाही ह्याला त्याला.
ते दिवशी कुठे आहे रे?
यशाने धरलाय मी आता कुठं जातो?
ते दिवशी कुठे आहे? ते दिवशी एकच होता तिथे.
घरात असला तर बघ.
नाही घरात ते.
जा मुखात घेऊन ये.
यश आहे पुढं आता काय ते.
ऑनलाईन हे दर बाजू
यश आहे म्हणून बॅ आलो.
सोडून घे तुला गाडी आणि घरात.
वर तुला
फुलं का वरती राजा?
खाली खाली खाली.
सोडकीड आहे रे.
राजा बस
त्या वरच्या ह्याच्यावर बांधा गाठ.
गुलाबाच्या पुढं पोती काढा.
ही बाटा द्याल की आपल्याला. नाही बरोबर घे. कुठे गेला पप्प्याला? पप्प्याला दिला पाहिजे.
पप्प्याला दे.
पप्प्याला पाहिजे पैसे.
आणि व्हिडिओ आली ना.
चालूच होतो तो.
एवढं चालू होतं ना.
चालू होतं होतं चालू होतं
नको तो हागायला लागतो.
होतं म्हणलं.
ए व्हिडिओ घेतली का बाबा? उडी मारलेली कार्तिक दिसला पाहिजे. स्क्रीनशॉट मारून स्टेटस ठेवायचा.
स्क्रीनशॉट टाकायचा का?
स्क्रीनशॉट मारायचा लगेच.
भारी होते ना.
बस लय काढायचं.
चला आपलं गाडा पडशी म्हणून चला चला पण आले.
सगळ्यांचा काढा पाडा देखील झाला झालंय ना.
चला कितीच म्हणतोय तर.
मग
आता हो इकडे उभा नाही उभा.
ये इकडे पुढे.
तुम्ही इकडे जावा.
सगळ्यांनी इकडे या.
आमल्या मागं सर्व.
काय झाले?
बाय.
गाडीवर आंब्याचा की गाडी.
तुमचं तर म्हणलं कसा मारल तुम्हाला.
<laughs> तुमचंच आमच्या लावल्यात तुम्हाला मारत.
करते फोटो काढतो. थांब आता नीट काढतो फोटो. थांब की.
होय का फोटो बघा.
पिशवीवाला कुठे आहे? पिशवीवाला.
ए धर का ते बघ.
तुला झेंडा घे म्हणलेला ना कर ना.
हो हो.
काढ की आता.
ए राजा.
करते थांब फोटो काढू.
आला पळाय होईल.
गाडी जाऊ दे.
नाचवू नका.
कोणाचं होता इथं मोबाईल? नाही, व्हिडिओ काढता ती उडी घेता नाही, उडी घ्यायला बघ एकदा.
लावड गेला चल.
अरे एसटीला हलकायचं उचल एकदा वर हा.
नाही, लय हलकी असणे नको.
उचल.
बाळ्या लय हलकी असणे ती.
अरे जाऊ दे की रील्स मध्ये.
उचल हा.
अगं तुमचं असलं खेळ.
ए निधन.
यशे, काय इथं काय टाइमपास लावलाय तू?
मोन्या
आणली का नाही तुझी कधी?
त्यांच्याकडे
बाळ्या बाळ्या.
बाय.
मोन्या उतर, एक फोटो काढायचा असं तुझा जर अर्जुन आपण त्याला बैल माया करतात, त्या विशालला पण करतो माया करतात, बहिणीला माया करतात. बरं.
गाडी जरा हॅलो सोन्या, त्याला सवय हळू जायचं. सीएमच्या जाग्या बाजूला गेला. थांबा सारखा माग या इकडे. मोन्या त्यांना ओढून दिला. थांबा, आधी लांबतो मोन्या ओढून.
शंभ्याने गेल्या होय.
निघेल एका दणक्यातच पाडले त्यांनी. नाही, तिकट टपली निघून येते.
आणि त्या गुलालामुळे ते काढल्या बी नाहीत आणखीन. अय काका, अय सोमा का, तू येसनीचा कचरा धुईला लावा, येसनीला बैल हलका आहे.
नाही, असू दे की जाताना त्याला काय तिथे गेलं उतरावताना मी परत त्यांना हे नको. एक कासरा एसनीला असू दे.
गडबड त्यातच खरं जास्ती करते.
हो, मग याची गडबड. आवाज कट करणारस का बाबा तू?
नाही.
शरद, स्माइल, ऍक्शन. ए, मागाचा फोटो पाठवला का आम्हाला?
शरद सांगत्याला काय होतंय?
पप्पू लाव.
झालं सगळ्यांनी व्हिडिओ काढायला मस्त पैकी.
हे जागो, आपलं झालं की फोटो किती गाड्या काढू.
ए आज जा परत.
जा जा, नाही तुला काय बघ.
त्याची द्या बघायची सगळे बसव.
ओके.
तू वय जवळ सोडा.
जवळ या, जवळ या.
गाडी उभं आहे.
जवळ या.
बाबा वय जा सर.
हो.
बाबा सर बाबा.
पहिल्यांदा जरा इकडं म्हणतात म्हणजे फोटो इकडं.
फरशा काय करून?
हा बस जातो साईडला.
काय आम्हाला साईडला.